परतीच्या पावसानंतर खड्ड्यांनी ग्रासले पंढरपूर शहर, पालिका प्रशासन ऍक्टिव्ह मोडमध्ये, खड्डे भरून दिला दिलासा. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार परतीच्या पावसामुळे पंढरपूर शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसर, सावरकर चौक, स्टेशन रोड, अर्बन बँक परिसर, भोसले चौक, इंदिरा गांधी चौक, सांगोला चौक, भक्ती मार्ग आदी भागातील प्रमुख रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. दोन चाकी वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या रस्त्यांच्या दयनीय स्थितीमुळे नागरिकांमध्ये संतापाचा सूर उमटलाय. याबाबत काही दिवसांपासून आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, विविध पक्षांचे पदाधिकारी तसेच सर्वसामान्य नागरिकांनी सोशल मीडियावरून पालिका प्रशासनावर टीकेची झोड उठवली होती. मात्र सतत चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम करणं पालिकेला कठीण बनलं होतं. रविवारी पावसानं दिलेल्या थोड्याशा विश्रांतीचा फायदा घेत पालिका प्रशासनानं तात्काळ ऍक्टिव्ह मोडमध्ये काम सुरू केलंय. मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बांधकाम विभागाचे अधिकारी प्रशांत केसरकर यांच्या प्रत्यक्ष देखरेखीखाली शहरातील अनेक भागातील खड्डे मुरुम आणि खडी टाकून चांगल्या दर्जानं भरले जात आहेत. खास बाब म्हणजे बांधकाम अधिकारी प्रशांत केसकर स्वतः उपस्थित राहत कामाची पाहणी करतायत आणि दर्जेदार काम सुनिश्चित करत आहेत. या कामामुळे शहरातील नागरिकांना दिलासा मिळणार असून प्रशासनानं वेळेवर घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सकारात्मक पाऊल पुढे. पालिका प्रशासनाचं हे तत्परतेनं उचललेलं पाऊल शहराच्या सुरक्षिततेसाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पावसाळ्यानंतरही असेच सातत्य टिकवून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण होतील अशी आशा व्यक्त होतीये.